लग्नाच्या सतरा दिवसात संपवलं महाराष्ट्रात पण एक सण आहे सांगली जिल्ह्यातील कुपुडा एक धक्कादायक घटना घडली अनिल पत्नी राधिकेने हत्या केली रात्री स्मरण पोटन वादातून राधिकांच्या डोक्यात कोरडीने वाद केली ज्यामुळे अनिल लोखंडे यांचा मृत्यू झाला पोलिसांनी आरोपी पत्नीला ताब्यात घेतले असून पत्नीचे कारण अजून अपष्ट आहे मत अनिल लोखंडे याची पहिली पत्नी कर्करोग कर्करोगामुळे मरण पावली होती त्याने दोन मुली असून दोघीची लग्न झाली होती अनिल घरी एकटेच राहत असताना त्यामुळे सातारा जिल्ह्यातील खटाळा तालुक्यातील उडीगावमध्ये सत्तावीस वर्षीय ला राधिका बाळकृष्ण याच्याशी सतरा मे रोजी लग्न लावून दिलं लग्नाच्या अवघ्या सतरा दिवसांनी वटपौर्णिमेच्या रात्री साडे अकरा ते साडे बारा या दरम्यान राधिकाने अनिलच्या डोक्यावर हातावर पुरड्याने वार करून त्याचा जागीच फोन केला